चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कृषी आणि संरक्षणासह महत्त्वपूर्ण करार पूर्ततेचे वेध. भारत रशिया वार्षिक शिखर परिषदेसाठी रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन भारताच्या दौऱ्यावर आले आहेत. त्यांची आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची चर्चा शुक्रवारी अपेक्षित आहे. पुतीन यांच्या दौऱ्यात दोन्ही देशांदरम्यान संरक्षण वृद्धी, व्यापारविषयक सवलती आणि कृषीविषयक करार अपेक्षित आहेत. दोन्ही देश द्विपक्षीय संबंध सुधारण्याच्या दृष्टीने चर्चा करतील. आर्थिक सहकार्य, व्यापार सुलभता वाढवणे, सागरी सहकार्य वाढवणे, आरोग्य सुविधा या क्षेत्रात देखील करार होण्याची अपेक्षा आहे, अशी माहिती या परिषदेच्या आयोजनाशी संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. पुतीन गुरुवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास नवी दिल्लीत पोहोचतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुतीन यांच्यासाठी व्यक्तिगत मेजवानी आयोजित केली आहे. याखेरीज राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी देखील पुतीन यांच्यासाठी मेजवानी आयोजित केली आहे. देशात नरेंद्र, भाजपाध्यक्षपदी धर्मेंद्र. आगामी संघटनात्मक निवडणुका आणि भविष्यातील विधानसभा निवडणुकांची भाजपची तयारी पाहता सरकार आणि सत्तारूढ पक्षाचे सर्वेसर्वा नेतृत्व लवकरच नवीन अध्यक्षाचे नाव अंतिम करू शकते. भाजपच्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीची वेळ अखेर जवळ आली असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. या संदर्भात संसद भवनात भाजपचे वरिष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यात बुधवारी झालेली एक महत्त्वाची बैठक याला कारणीभूत ठरली आहे. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांचे नाव यामध्ये पुन्हा आघाडीवर आले आहे. त्यामुळे देशात नरेंद्र आणि भाजपाध्यक्षपदी धर्मेंद्र अशी चर्चा रंगली आहे. पंतप्रधानांच्या दालनात झालेल्या या उच्चस्तरीय बैठकीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा आणि संघटन सरचिटणीस बी एल संतोष उपस्थित होते.
राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या घोषणेच्या मागे पुढे उत्तर प्रदेश व अन्य काही राज्यातील प्रदेशाध्यक्षांच्या व संघटनात्मक निवडणुकाही नजीकच्या काळात होऊ शकतात. संतोष यांनी नुकतेच लखनौत उत्तर प्रदेशचे योग मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह आर एस एसच्या मोजक्या नेत्यांसोबत चर्चा केली आहे. त्या पार्श्वभूमीवर आता ही चर्चा पुन्हा उफाळून आली आहे. अपूर्व असा योग साधत श्री दत्त जयंती साजरी. गुरुवार हा श्री गुरुदेव दत्तांचा वार असलेल्या गुरुवारीच दत्त जयंती आल्यामुळे अभूतपूर्व योग बेळगावकरांनी साधला. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजनाबरोबरच श्री दत्त जयंतीचा योग साधला गेल्यामुळे भक्तगणांचा उत्साह द्विगुणित झाला होता. घरोघरी श्री दत्त जयंती पूजन तसेच सार्वजनिक स्वरूपात मंदिरांमधून दत्त जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन शहरभर करण्यात आले होते. त्यामुळे दत्तनामाचा गजर अखंडपणे सुरू होता. शहर परिसरात दत्त जयंती भक्तिभावाने उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम झाले. काकड आरती, लघुरुद्राभिषेक, पूजा अभिषेक, महाआरती, तीर्थप्रसाद आणि महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यामध्ये शहरातील सर्वच दत्त मंदिरांमध्ये भाविकांची गर्दी दिसून आली. दबाव तंत्र झुगारून महामेळावा होणारच. महामेळाव्याला परवानगी देणार नसल्याने तो महामेळावा आयोजित करू नका असा दबाव घालणाऱ्या पोलिसांना महाराष्ट्र एकीकरण समिती नेत्यांनी चोख प्रत्युत्तर दिले आहे. आमची लढाई न्यायाची आहे. आम्ही लोकशाही मार्गाने लढा देत आहोत. त्यामुळे परवानगी नसली तरी महामेळावा होणारच असा निर्धार व्यक्त करीत या कामी पोलीस प्रशासनाने सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली. प्रत्येक वेळी आम्हाला परवानगी नाकारली जाते हे चुकीचे असून आम्हाला महामेळावा भरवण्यास परवानगी द्या अशी मागणी समिती नेत्यांनी केली. पोलीस उपायुक्त एन व्ही बर्मणी यांनी कायदा आणि सुव्यवस्थेसाठी परवानगी देण्याबाबत आपण परवानगी देऊ शकत नाही असे सांगितले. मात्र आता महामेळावा होणारच अशी भूमिका समितीने घेतली आहे. या पार्श्वभूमीवर झालेल्या चर्चेच्या वेळी मध्यवर्ती मय समितीचे कार्याध्यक्ष माजी आमदार मनोहर किणेकर, खजिनदार प्रकाश मरगाळे, सरचिटणीस मालोजी अष्टेकर, रणजित चव्हाण पाटील, माजी नगरसेवक नेताजी जाधव, ॲडव्होकेट एम जी पाटील आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. पही वाईब्स फाउंडेशनतर्फे ब्लँकेट्सचे वितरण. जागतिक दिव्यांग दिनाचे औचित्य साधून पही वाईब्स फाउंडेशनच्या वतीने अजय मुकबधीर मुलांच्या शाळेमध्ये हा दिन साजरा करण्यात आला. यावेळी फाउंडेशनच्या वतीने साठ मुलांना ब्लँकेट्सचे वितरण करण्यात आले. थंडीचे दिवस लक्षात घेऊन या देणगीबद्दल मुलांनी आनंद व्यक्त केला. प्राचार्यांनी पाहीच्या सदस्यांचे आभार मानले. या प्रसंगी संचालिका रक्षा, ॲडव्होकेट भाविका होसट्टी, एच ओ कुमारस्वामी, विजय कणेरी, शिवानंद हिरेमठ व किरण नरगुनकर आदी उपस्थित होते.
मल्लिकार्जुन नगरात घरफोडी. शहरात चोरीच्या घटना पुन्हा वाढल्या असून चोरट्यांनी घरफोडी करून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण चार लाख त्र्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल घेऊन पोबारा केला. ही घटना मल्लिकार्जुन नगर तिसरा क्रॉस म्हणजेच समर्थनगर येथे उघडकीस आली. या संदर्भात बेळगाव मार्केट पोलिसांनी मंगळवारी गुन्हा नोंद करून तपास सुरू केला आहे. पोलिसात दाखल केलेल्या गुन्ह्यानुसार फिर्यादी हरीश शेट्टी हे दिनांक वीस नोव्हेंबरला रात्री आठच्या सुमारास घरातील सर्व सदस्यांसह बाहेर गेले होते. या दरम्यान चोरट्यांनी घराची पाहणी करून कुलूप तोडत आत प्रवेश केला. त्यानंतर तिजोरी उघडून त्यातील चार लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि अंदाजे आठ हजार रुपये रोख रक्कम चोरून नेली. या प्रकाराचा तपास आता पोलीस यंत्रणा करीत आहे. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.